हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की आम्ही आलेलो गजानन महाराजांच्या मठात. आणि तुम्ही मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा आणि लाईक सबस्क्राईबही करा. आणि हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. माग भाग एक या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन दि मध्ये दिले बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की पहा. इथे ती चेक करा. आणि इथे आहे व वारकऱ्यांचं पुतळा होता आणि इथे मंडप टाकलेले कारण महाराजांचा प्रकटदिन आहे त्यानिमित्ताने. आणि इथे फुलांची सजावट सुरू आहे, लाइटिंग वगैरे केलेले आहेत, बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही पूर्ण व्हिडिओ पूर्ण मंदिर दाखवलंच आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये मंदिराचा पूर्ण परिसर तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ न स्किप करता पहा, कारण शेवट शेवटी तुम्हाला एक सरप्राईज आहे, म्हणून म्हणते लास्टपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ते लाइटिंग वगैरे केलेली ती मला खूप आवडली. आणि ते बसण्यासाठी मंडप वगैरे टाकलाय. हे मंदिराला खूप छान लाइटिंग केली आहे. आणि काही फुलांच्या सजावटीचं काम सुरू होतं. आणि आता आम्ही दर्शनाला जाऊ जातोय. इथे रामाचं मंदिर आहे, राम सीतेचं, आणि इकडे महाराजांचं मंदिर आहे. तर इकडे काही फोटो वगैरे घेत होते महाराजांचे. इथं गर्दी असल्यामुळे आम्हाला नीट घ्यायला जमत नव्हतं, पण आम्हाला जसं जमल तसं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण दर्शनाला जाऊया. आत मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही तुम्हाला बाहेरनं दाखवू. आता दर्शन घेऊन झालेलं आहे. इकडच्या साईडला तुम्ही पाहिलं मंदिर म ही टाकलेलं आहे, बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे तिथे. आणि बघा इथं काम सुरू आहे अजून सजावटीचं. आणि जसं जमल तसं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण राम मंदिर, तुम्हाला मी राम मंदिर दाखव दाखवते, पण त्याच्या आधी तुमचं सरप्राईज दाखवते.
साईडला राम मंदिर आहे, पण तिथे सजावटीचं काम सुरू असल्यामुळे आत प्रवेशही नव्हता आणि मोबाईल हे अलाउड नव्हते, म्हणून आम्ही बाहेरनं तुम्हाला राम सीतेचं मंदिर दाखवतो. आणि इकडे आहे तुमचं सरप्राईज. तर इथं सुरेख सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे. इथं आम्ही फोटो काढले थोडे. आणि हे आणि हे आणि हे बघा, इथं सुंदर छान अशी मूर्ती आहे. मला खूप आवडली ही मूर्ती. आणि त्याच्याच पाठीमागे प्रसादालय आणि भक्तनिवास आहे. इथे तुम्हाला जे जेव भक्तांना जेवण्याची आणि राह राहण्याचीही सोय आहे. हे भक्तनिवास आहे आणि इकडे प्रसादालय. पस्तीस रुपयामध्ये खूप छान जेवण आहे आणि दोनशे रुपयापासून खूप रूम अवेलेबल आहेत, स्वच्छ रूम आहेत त्या. हा महाप्रसाद भक्तनिवासमध्ये राहणाऱ्या भक्तांना आहे. तिथे पार्किंगसाठी प्रशस्त सोय आहे. इथं इथे निसर्गरम्य वातावरण आहे आणि इकडनं जाण्याची इच्छा होत नाही. पांडु पंढरपुरात कधी पांडुरंगाच्या दर्शनाला आलात तर गजानन महाराज म मंदिराला भेट नक्की भेट द्या. इथे खूप बघण्यासारखं आहे. आता आम्ही मंदिराची शेवटची झलक दाखवतो. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.